सुप्रभात मंडळी, कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये मी देवन आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओची सुरुवात होती थेट आमच्या गव्हाणाच्या या मालावरून. खरं तर मालावर कशाला आलो आहे, आमच्या शहरा शेळ्या चरवण्यासाठी. हा बघा चंद्र आणि तो पांढऱ्या, ह्या दोघांना घेऊन आलो आहे. खरं तर बाकीचे शेळ्या आम्ही काढून टाकलेले आहेत आणि ह्या दोनच ठेवलेले आहेत. दोन बोकडच आहेत ते तरी पण. सो ह्यांना चरवण्यासाठी आलो आहे. तर मंडळी, आजचा हा व्हिडिओ तुम्ही टायटल किंवा थंबनेलवरून ओळखलाच असणार. तर मग आज चाललो आहे आम्ही मम्मीच्या मामाच्या गावाला बुरंबाड या ठिकाणी. तर आज आहे महाशिवरात्र आणि एक्झॅक्टली गावाकडे महाशिवरात्र काय असते तर ह्या व्हिडिओतून तुम्हाला दाखवणार आहे. तर मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ हा आवडल्यास जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर मंडळी, या व्हिडिओला आपण आता फटाफट सुरुवात करूया. आता घरी जाऊन फटाफट तयार होतो, तुम्हाला आमच्या मामाच्या गावी घेऊन जातो. तर हर हरमहादेव. चला मंडळी, हा बघा आमचा कायसा गावाचा इकडचा माळ आहे आणि या माळरानावर या प्रसन्नमय वातावरणात आज काहीसं वेगळंच वातावरण आहे, बघू शकता. सो या प्रसन्नमय वातावरणात पक्ष्यांची किलबिलाट किती अप्रतिम वाटते. आ हा हा हा. त्याचबरोबर मंडळी, असं काहीसं गावाकडचं वातावरण आहे आणि ह्या गावाकडच्या अशा वातावरणात काही गुरं चढवण्यासाठी गुरं चरवण्यासाठी शेळ्या म्हणा, असे काही गुरं चरवण्यासाठी मजाच वेगळी असते गावाकडची. तर मंडळी, गावाकडे लग्नसराई म्हटलं की राव त्या सावर्डे गुडेकरवाडी यांच्या नामातून खरं तर त्या आठवणी खऱ्या जाग्या झाल्या. खरं तर मुलगा मुलगी पसंतीचा कार्यक्रम असतो, तो कशा पद्धतीने झाला पाहिजे कोकणात, तर तो व्हिडिओ मी डिस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये न त्यांची लिंक दिलेली आहे, तर जाऊन नक्की बघा. बस रु जेवढा विनोद आहे तेवढं दुःख देखील आहे. हृदयातून जाणारा असा त्यांनी एक जो पार्ट दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. खरं तर आपल्या चॅनलवर ह्याचा व्हिडिओ आला आहे, सो त्या देखील जाऊन नक्की बघा. चला मंडळी, आता जास्त काय बोलबच्चन नाही करीत, आता थेट तयार होतो मी फटाफट. आता पाच पाच मिनटं कशाला, एक सेकंदात देखील तयार होतो. बघायचं आहे, हा बघा.
चला मंडळी, फायनली मामाच्या मम्मीच्या मामाच्या गावाला आलोय. तर खरं पाहुणचार वगैरे झालेला आहे आणि मामा मागे मामा मामी हे बघा एकदम पूर्ण तयारी झालेले आहेत. चला जत्रेला निघालेत. आणि इकडे सर्व आपली पो-, पोरांची फलटण वगैरे सर्व आपल्या आमनेश्वरच्या, अ, देवळामध्ये निघालेली तयारी आहेत. आणि इकडे पोरं वगैरे त्या तिकडे एक आहे. चला तर चला म्हणजे फायनली संध्याकाळ झालेली आहे आणि या असं खरं तर तीन वाजले आणि ह्या उन्हातून आपण चाललो आहे. खरं तर ऊन कमी होण्याची, सकाळी आलो होतो लवकर आलो होतो, तरी पण ऊन कमी होण्याची वाट पाहत होतो. आणि इकडे बघू शकता आवटा वगैरे या साईडला भरपूर पेरली नाही.
कॅसेट काढतात तुझी.
तर चला मंडळी, मामी आता देखील उशीर केला नाही भरपूर. हे बघा मामी कुठे गेली होती मामी?
हे मामीचा आणाय गेली ती.
हे बघा ही आमची मोठी मामी. मामी काय घेणार आज जत्रेत?
जत्रेना कडिंगर.
कडिंगड, आपल्या पोटातलं फेमस कडिंगड. चला
सगळ्यात मोठी मम्मी.
त्या मंडळी ही देखील आता वाडीतली तिकडची माणसं वगैरे आलेली आहेत.
पाया पडायचं ना.
काम इथे गांधरच्याच वाडीत आहे.
मंडळी गावाकडची जत्रा कशी असते म्हणजे महाशिवरात्र कशी साजरा सेलिब्रेट केली जाते, तर ह्या आजच्या व्हिडिओतून आपण दाखवणार आहोत. तर चला मंडळी आता झटपट जाऊया थेट देवळामध्ये, अं, बघूया तिकडची काय सजावट आहे ते देखील आपण या व्हिडिओतून दाखवूया. बघा इकडनं जर मंडळी इकडं आपण आलो शॉर्टकट, खरं तर वरच्या साईडून पण थेट देवळामध्ये रस्ता देखील डायरेक्ट आहे आणि इकडनं आपण शॉर्टकट आलेलो आहोत. आणि इकडे बघू शकता सावली वगैरे, सावलीतून थेट ही काही पायवाटून जाण्याची मजा काही वेगळीच असते राव. मंडळी बुरंबाड या गावात खरं तर पावट्याचं, कारण चवली पावटा यांचं देखील उत्पादन जास्त घेतलं जाते, कारण, अ, मगातपासून बघतो शेती इकडे भरपूर प्रचंड प्रमाणात इकडं केलेली आहे. खरं तर हे बघा इकडे सगळा मोकळा माल आहे, त्याचप्रमाणे इकडे शेती देखील भरपूर केलेली जाते पावटे वगैरेची. तर मंडळी मगाशी मी म्हणत होतो हा पावट्याचे जे उत्पादन घेतलं जातं, तर हे बघा इकडची काही भरपूर सर्व शेती, सर्व पावटे पावटा चवळी हे देखील तुरीचे शेंगा हे देखील सर्व इकडे उत्पादन केलेलं जातं. हे बघा बुरंबाड या ठिकाणी. चला मंडळी आता गाण्याचा आवाज तर येत असेल, अ, आपण कन्नेश्वरच्या मंदिराच्या क्वचित जवळ आलेलो आहोत. तर चला पुढे बघा काही लोक गेलेले आहेत.
चला मंडळी, फायनली आपण आता या आमनेश्वरच्या जत्रेला पोहोचलो आणि इकडे बघू शकता पूर्ण हा समोरचा गेट पॅचेस बघू शकता आणि पूर्ण असा सजावट डेकोरेशन वगैरे केलेलं आहे. आणि आतली जत्रा काय असते ते खरं तर आपण या व्हिडिओतून अनुभवूया. हा बघा किती अप्रतिम सजावट केलेली दिसते. आणि इकडे बघू शकता सर्वांची इकडची सर्व ही मंडळी मंदिराच्या आतमध्ये आलात ना, प्रवेश केलात ना, तर असं काहीसं आपल्याला दृश्य दिसत असतं. त्याचप्रमाणे इकडं आपली मालवणी खाजा वगैरे इकडे विकण्यासाठी आहे आणि इकडे कॅन्ड्यांची वगैरे लहान पोरांच्या कॅन्ड्यांची दुकानं वगैरे इकडे उपलब्ध आहेत. तर चला बघूया पुढे आपण ज-, जत्रा एक्सपिरियन्स करण्याचा आनंद घेऊया. मंडळी, मंदिराच्या साईडच्या जर म्हणजे अशा आजूबाजूच्या परिसरात आलात तर असं काही दृश्य दिसतं ना, काही जकास आपल्या जुन्या आठवणी अशा जाग्या होतात. हे बघा इकडे बघा, हे बघा अशी कशी आपली इकडची परंपरानुसार इकडे जत्रा चालते. हे बघा. चला मंडळी, आजूबाजूच्या अशा परिसरात आलात तर इकडे बघू शकता. हे बघा इकडे देखील अशा याच्यातून गर्दीतून असे तीर्थ देखील लाभ घेण्याचा अशी उपलब्ध आहे. हे बघा. चला मंडळी, मम्मी इकडे आता देखील खरेदी करायला काहीतरी आले. काय मामी, काय काय घेते?
त्याची मामी.
<laughs> काय काय घेतलं? हे बघा बांगड्याची चॉईस. काय घेतेस का बहिणी? बांगड्याची तयारी इकडे सुरू आहे.
या किती?
घेतल्या.
शंभर. मामी मोठी. मंडळी दर्शन घ्यायच्या आधी खाली जे असतं तळ असतं तिथे ते बघा खालच्या साईडला दाखवतो तुम्हाला, दाखवून प्रयत्न करतो.
हे जीव आहे ना.
चला मंडळी, मामी इकडे काहीतरी खरेदी करते. मामी काय घेतेस?
गाठ्या घेत आहे.
कुठला गाठ्या पाहिल्यातल्या आपल्या मंडळी असतात कोकणी. हे बघ अशा पद्धतीने या गाठ्या असतात, ते मामी आमची खरेदी करते. मंडळी इकडे एखाद्या स्टॉलवर आल्यावर इकडे बघा उसाचा रस घेतलेला आहे. या तुम्ही पण या थंडगार उन्हातून उसाचा रस प्यायला या. चला मंडळी इकडे बघा का मालवणी खांच्या विकण्यासाठी आहे. काका आपलं नाव कसं?
तुमचं किशन सिंग चव्हाण, किशन सिंग चव्हाण.
हा चव्हाण. हा बघा यांच्याकडे मालवणी खाजा इकडे उपलब्ध आहे. हे बघा यांची देखील इकडे स्टॉल लावलेला आहे. इकडे घ्यायचं असेल तर आपल्याकडे इकडे त्याला व्हिजिट करू शकता. चला तिथं त्यांचा युवराज स्वीट मार्ट असं काही इकडं नाव आहे त्यांचं. आणि इकडे बघा याला या सर्व मालवणी खाद्याला तुम्ही कोकणी असतं मालवणी खाद्याला इकडे व्हिजिट करू शकता. हे बघा चला मंडळी, फायनली या आपण मम्मी मम्मीच्या मामाच्या गावावरून थेट घरी आलो आणि ही आपण एक्सपिरियन्स केलेली जत्रा या व्हिडिओतून अनुभवलेली असेलच. आणि मंडळी, गावाकडे सध्या ऑथेंटिक पद्धतीने जत्रा कशी भरली जाते हे देखील या व्हिडिओतून तुम्हाला दाखवण्याचा माझा प्रयत्न होता. तर असं मंडळी, फायनली हा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये आवर्जून कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर कोणी नवीन मंडळी असेल त्यांनी फटाफट सबस्क्राईब करा. भेटू अशाच कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय. यावं कोकण आपलंच असे, काळजी घ्या.